श्री स्वामी समर्थ सर्वांना. शिवपूजेचे सर्व महिलांनी पाळा हे महत्त्वाचे 10 नियम. 1. शिवाला कधीही तुळस वाहू नये. फक्त शालिग्रामावर वाहिलेली तुळस शिवाला चालते. 2. शिवतीर्थ पिऊ नये. मात्र स्वयंभू बाणलिंगावरील तीर्थ पिण्यास ग्राह्य आहे. 3. शिवपूजा झाल्यावर निरांजन ओवाळून होताच लगेच वेळ न घालवता नैवेद्य दाखवावा लागतो. 4. शिवपूजेत केवड्याचा वापर करू नये. 5. शंखाचे पाणी शिवाला वाहू नये. शंखाने पाणी शिवाला वाहू नये. 6. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. 7. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे, तरच जलाभिषेक पूर्ण होतो असे मानले जाते. 8. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा किंवा भस्म अर्पण करावा. 9. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जेथून दूध वाहते तेथेच थांबावा आणि परत जा. हे शिवपूजेचे नियम आहेत. 10. श्रावण महिन्यात केस कापणे, नखे कापणे आणि दाढी करणे निषिद्ध आहे. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो, म्हणूनच या महिन्यात या गोष्टी करण्यास मनाई केली जाते. 11. श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपान करू नये, तसेच मांसाहारापासून दूर राहावे. श्रावण महिना हा भोलेनाथांचा आवडता महिना आहे. 12. या महिन्यात भोलेनाथांना प्रसन्न करणारी कामे करावीत. भोलेनाथांना आवडत नसलेली कामे टाळावीत. या महिन्यात राग आणि अहंकारापासून दूर राहावे आणि कोणाशीही कठोर शब्द बोलू नयेत. 13. असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशांशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे टाळले पाहिजे.
14. घरी शिवलिंग स्थापित करताना ते योग्य दिशेला ठेवावे. सामान्यतः ते उत्तरेकडे तोंड करून ठेवावे. 15. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करताना ते नेहमी पांढरे तांदूळ अर्पण करावे आणि अखंड तांदूळ अर्पण करावे. 16. महादेवांना कापसाची वस्त्रमाळ अर्पण करताना ती नेहमी पांढरी वस्त्रमाळ अर्पण करावी. त्याला हळदी कुंकू लावू नये.